नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत औषधी गुणधर्म आणि पोषक तत्व असणारी अशी भाजी ज्याचं नाव आहे tondalyachi bhaji. चला तर मग बघूया तोंडल्याच्या चुरचुरीत काचऱ्या कशा करायच्या ते.
इथे मी पातळ असे तोंडल्याचे काप काढून घेतलेले आहेत, तोंडल्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्यावर 3 ते 4 चमचे तेल घालून घेतेय. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं देखील घालून घेणार आहोत. जिरं देखील छान फुललं की त्यावर आपण हिंग घालून घेऊया आणि थोडीशी हळद घालून घेऊया. आता ह्या फोडणीवर आपण बारीक पातळ अशा चिरून घेतलेल्या तोंडल्याच्या काचऱ्या घालून घेऊया आणि त्या छानपैकी परतून घेऊया. आपण यावर झाकण ठेवणार नाही आहोत, कारण काय होतं, झाकण ठेवलं की त्या वाफेचे पाणी यात पडतं आणि तोंडली मऊ होण्याची शक्यता असते. जर का तुम्हाला ह्या काचऱ्या चुरचुरीत हव्या असतील तर शक्यतो झाकण ठेवू नका. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवा. आता छानपैकी आपल्या ह्या तोंडल्याच्या काचऱ्या शिजलेल्या आहेत. आपण त्यावर किंचितशी साखर, चवीनुसार मीठ आणि तिखट घालून घेऊया. आपण जेव्हा ही तोंडली चिरून घेतो तेव्हा शक्यतो ती पाण्यात ठेवून द्या, जेणेकरून त्याचा पूर्णतः चिकटपणा निघून जाईल आणि आपली तोंडली चुरचुरीत व्हायला मदत होईल. आता हे सगळं घालून घेतल्यावर परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. छान अशी चुरचुरीत क्रिस्पी दिसतायत तोंडली आपली. आपण ह्यात कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाहीये. आता यावर ओलं खोबरं घालून घेऊया. ओल्या खोबऱ्याने या काचऱ्यांना खूप छान अशी टेस्ट येते. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात गोडा मसाला आणि कोथिंबीर याचाही वापर करू शकता. आता छानपैकी चुरचुरीत अशा आपल्या तोंडल्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत.
तर अशी ही सर्दी रोखण्याची क्षमता असणारी tondalyachi bhaji तुम्ही देखील आठवड्यातनं एकदा तरी करून बघाच. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.